Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या आल्याच्या प्लॉटमध्ये आज आलेलो आहोत आणि कंदकुजीचा प्रादुर्भाव हा आपल्या आल्या प्लॉटवर आहेच आणि त्याच अनुषंगाने एक फुटवा मला असा खराब दिसला, तर मी तो उपटला. तर उपटल्याच्या नंतर मला असं आढळून आलं की यावरती जो शिदोड आहे, म्हणजे हे शिदोड जे गांडूळ तयार करणारे, आपण आपल्या या भाषेमध्ये याला शिदोड असं म्हणतो. तर शेतकरी मित्रांनो, हा शिदोड जो आहे, तर हा शिदोड हा आले पिकाला डॅमेज करण्याचं काम हा करत आहे. तर ते मी 4 ते 5 फुटवे उपटल्याच्या नंतर हे माझ्या असं लक्षात आलं. तर शेतकरी मित्रांनो, नेमकी कंदकूज आहे की शिदोडचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये झालेला आहे, तर हे आपल्याला ओळखणं हे फार गरजेचं आहे. आता हा शिदोड बघा शेतकरी मित्रांनो, हा शिदोड केवढा आहे आणि यांनी जे डॅमेज केलेला जो एरिया आहे तो तुम्हाला मी कॅमेऱ्याच्या याच्यामध्ये दाखवतो. आता हा जो फुटवा शेतकरी मित्रांनो, हा फुटवा आहे बघा. आपण आता इथं मी जी इथं काडी लावलेली आहे, तर हा फुटवा जो आहे तुम्हाला इथं एक असं कतरलेलं दिसतं हे बघा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये हे माझं बोट आहे आणि इथं हा भाग यांनी शिदोडाने कतरून टाकलेला आहे आणि कतरल्याच्या नंतर ते पान हे ते जो फुटवा आहे तो अशा पद्धतीचा झालेला आहे. नेमकी याला सड समजावी की शिदोडांनी का कुरतडल्यामुळे तर हे खराब झालेलं आहे. आता मी तुम्हाला याला कतरून दाखवतो, कारण की कतरल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो हे बघा, हा कतरल्याच्या नंतर यांनी एक अर्धा भाग जो आहे तो एकदम याचा असा काळपट पडलेला आहे, म्हणजे कुरतडलेला आहे थोडक्यामध्ये. आणि या कुरतडल्यामुळे जे आले पीक आहे आणि हे खराब होत आहे शेतकरी मित्रांनो. जर तुम्ही चांगलं जर निरीक्षण जर केलं, प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या प्लॉटवरती निरीक्षण करून बघा. आणि हे बघा शेतकरी मित्रांनो, यांचे जे शिदोड आहे, शिदोडाने टाकलेली जी घाण आहे ती घाण ही आल्याच्या फुट्याभोवती हे बघा हे एकदम लक्षात येते अशी. आणि यामुळे मला तरी असं वाटतंय की हा शिदोडाचाच प्रादुर्भाव असायला पाहिजे. शिदोडांनीच ही घाण म्हणजे आले पिकाला जी कंदकूज म्हणल्यापेक्षा आपण जे कुरतडून टाकलेला जो भाग आहे तो सडत आहे शेतकरी मित्रांनो. मी जवळपास 5 ते 7 फुटवे उपटले, त्या 5 ते 7 फुटव्यामध्ये मला शिदोड हे जाणवले. तर मी आपण बराचसा बॅक्टेरियाचा याचा त्याचा प्रत्येक गोष्टीचा आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून वापर केलेला आहे. पण कीटकनाशकामध्ये आपण असं महिना एक महिना सव्वा महिन्यापासून खास करून कशाचा वापर, पॉवरफुल कीटकनाशकाचा वापर हा आपण केलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, जर असं जर प्रत्येक शेतकऱ्यांनी चेक करून बघा, जर आपल्या प्लॉटमध्ये जर असेल तर आपल्याला याच्यावरती काहीतरी चांगला उपाय हा घ्या, उपाय किंवा चांगला पर्याय याच्यावरती शोधावा लागेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.